मस्त आणि मजेत ना? तर स्वागत आहे परत एकदा आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी हा ब्लॉग मी सुरू करतोय, कारण की एक महिना झाला मी ब्लॉग्सच टाकले नाहीत कंटिन्यू. तर चला, आजपासून मी कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करेन आणि कंटिन्यू ब्लॉग्स टाकेन. तर चला, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, पुढे कंटिन्यू राहा. ऊन कसलं आहे बघा इकडं, गावाकडे तर खूपच ऊन पडायला लागले. मित्रांनो, मी चाललो आहे आता करडांना खायला आणण्यासाठी या घेऊन. तर आमच्या रानात म्हणजे शेवरे आहेत बांधायला, ती कापून आणण्यासाठी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आमचं गिनीगोल पाक वाळून गेलेलं आहे, कारण की आमची मोटर जळलेली आहे, त्यामुळे कपाक गिनीगोल वगैरे वाळून गेले. मोटर आता टाकली नीट करायला काढून आणि पाण्याची खूपच कमतरता आहे इकडे आमच्या इकडे. तर त्यामुळे गिनीगोल वगैरे वाळा आणि रोज वाडा आणून घालतोय गुरांना. तर आमची मोटर काढलेली आहे बोरची आणि इकडे असा बोर झाकलेला आहे आणि ही मोटर काढून टाकलेली आहे, नीट करायला नेलेली आहे काढून. तर चला बघा, इकडे सगळं वाळ वाळच आहे, कारण की ऊन वगैरे आहे त्यामुळे. तर सगळं वाळच आहे बघा इकडे, आम्हाला पाणी नसल्यामुळे. तर चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. करडांना शिवरेज थापून हे करडं मोठे झाले, ते घरी गेल्या तुम्हाला दाखवतो, मोठे झाले आहे ते. तर ब्लॉग कंटिन्यू करतो. मित्रांनो, आपली करडं एवढी मोठी झालेली आहेत, कारण की एक महिना झालं ह्यांना येऊन. मी ब्लॉगच घेतला नव्हता. बघा, हे खूप म्हणजे सहा सात करडं आहेत आमच्यात बघा, एवढी मोठे. ते एका शेळीची करडं दाखवली होती येलेल्या, तर परत ना दोन तीन शेळ्या होत्या ती येल्या. आणि सॉरी, मला असं म्हणजे कॅमेरा खूप दिवसांनी असा फेस केल्यामुळे तर वाटलं थोडे काय बोलण्यात गडबड वगैरे होत असली तर माफ करा. तर चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. देशी पिल्ली पण आहेत बघा, देशी कोंबडीची पिल्ली मम्मीने बसवलेली, ती निघलेली आहे, ते पण मी दाखवत नव्हती, तर हे पण दाखवत होती. तर बघा, क्यूट क्यूटची अशी बारकी बारकी पिल्ली आहेत. तर चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे मी वाडा आणलेलं बघा, साठवून साठवून पाक वाळून गेले, कारण की वैरणच नाही काय आता सध्याला तरी. तर बघा, वाडा वाळून गेले आहे. तर चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. करडांचं तर काम झालं आहे, म्हणजे खायला वगैरे टाकलं. तर आता सगळ्यात मेन म्हणजे गुरांचं काम, पेंडी वगैरे, शेणं घाण वगैरे, ते सगळं गुरांचं काम आहे. तर मी ते गुरांचं काम करून घेतो, मी ते न दाखवतो तुम्हाला जास्त बोर होईल. तर मी गुरांचं काम करून घेतो सगळं. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मित्रांनो, मी रेग्युलर ब्लॉगिंग केली पाहिजे का, रेग्युलर माझे ब्लॉग्स टाकले पाहिजे का, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्या ब्लॉगला नक्की म्हणजे असं भरपूर प्रेम द्या, साथ द्या. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. आता लवकर टार्गेट आहे 10,000 सबस्क्रायबरचं, लवकर कंप्लीट करा. माझ्या फनी शॉर्ट तुम्हाला कशा वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा. काय चुकत वगैरे असले तर नक्की कॉमेंट करत राहावात त्या, जेणेकरून मी माझ्या चुका सुधरेन. तर चला, जास्त बोर न करता ब्लॉग कंटिन्यू करा.
मित्रांनो, आता आलो वाड वगैरे घेऊन, गुरांचं वगैरे सगळं काम झालं. खरं तर माझ्या ध्यानातच राहत नाही मला ब्लॉग बनवायचं म्हणून, त्यामुळे मी मगाशी घेतला नाही ब्लॉग. तर असं खूप दिवस झाल्यामुळे ब्लॉग्स बनवणं, पण चला मी डेली ब्लॉग्स टाकण्याचा प्रयत्न करेन वगैरे वगैरे. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि शॉर्टला लाईक्स करत राहा आणि ब्लॉग पण पूर्ण बघा. मित्रांनो, आज आहे हा तिसरा दिवस, म्हणजे मी तो ज्या क्लिप होत्या मागच्या ते 8 तारखेच होत्या ना, आज आहे 9 तारीख, तर 7 तारखेच्या क्लिपा होते, त्यामुळे 3 दिवस झालं मी ब्लॉग्स म्हणजे क्लिपाच वगैरे. तर मागचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आणखी नवनवीन ब्लॉग्स पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढे एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you and take care.